मंडळी, समोरच्यावर विश्वास ठेवणं हे चुकीचंच नाहीये, पण समोरच्यावर आंधळा विश्वास ठेवणं हे नक्कीच चुकीचं आहे.
बात तो सही है.
जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीसोबत विचारांची देवाणघेवाण करतो तेव्हा समोरच्याच्या मनात आपल्याबद्दल कपट आहे की खरंच चांगुलपणाची भावना आहे हे आपल्याला समजत नसतं.
25 दिन में पैसा डबल.
25 दिन में पैसा डबल.
आणि म्हणूनच म्हणतात आजच्या काळात साधे आणि सोपे बनून राहणं चांगलं नाही.
सही बात है.
बघा ना, जी सरळ झाडं असतात ना तीच पहिली कापली जातात. म्हणजेच काय, तुम्ही साधे सुधे भोळे भाबडे जर राहिलात तर आजकालच्या जगात कोणीही तुमचा गैरफायदा करून टाटा बाय बाय करून तुम्हाला जाऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल म्हणजे जो चोरी करतो त्याला आता मी चांगलं म्हणायचं का, त्याची साथ द्यायची का? तर मुळीच नाही, असं मी अजिबात म्हणत नाहीये. तुमचा जरी स्वभाव साधा सुधा असला तरी सुद्धा मूर्ख न बनता चालाक बना, स्मार्ट बना, मी हे सांगते तुम्हाला. म्हणजेच काय की कोणीतरी पिस्तूलचा धाक तुम्हाला दाखवायला आलं, तुम्हाला लुबाडायचा प्रयत्न केला तर अगदी घाबरून जाऊन तो म्हणेल तसं न वागता चालाकीचा वापर करून ती सिच्युएशन, ती परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करायला पाहिजे तुम्ही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
साधंसुधं राहू नका याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रामाणिक राहू नका, प्रामाणिक तर राहाच, पण कोणी तुमच्या या प्रामाणिकपणाचा फायदा घेतंय का हे जरा पडताळून पहा. आजकाल बघा ऑफिसमध्ये, घरामध्ये आपल्याला खूप वेळा असं जाणवतं की समोरची व्यक्ती आपला फायदा घेतीये, पण आपण तो माझा मित्रच आहे रे किंवा माझी जवळची व्यक्ती आहे, ते असं करूच शकणार नाही असं स्वतःलाच आपण समजवतो आणि एक ना एक दिवस आपल्या याच विश्वासाला तडा जातो आणि आपल्याला अपेक्षा नसणाऱ्या गोष्टी कळल्यावर त्याला स्वीकारणं हे अधिकच कठीण होऊन जातं. ऑफिस, घर एवढंच नाही तर आजकाल सोशल मीडियावर सध्या कित्येकदा आपल्याला मूर्खातच काढलं जातं. एखाद्या इन्फ्लुएन्सरने केलेला मेकअप किंवा घातलेले कपडे पाहून आपल्याला असं वाटतं, अरे बापरे, याने इतकं लहान वयात किती यश मिळवलंय, काय सक्सेस मिळवलंय. काही गोष्टी खऱ्या असतात पण काही गोष्टी हे आपल्याला एंटरटेनमेंटसाठी फक्त दाखवले जातात. सोशल मीडियाची प्रत्येक गोष्ट खोटी आहे असं पण नाहीये, पण आपण स्वतःला इतकं केपेबल बनवायचंय की समोरचा नक्की काय सांगतोय, त्याची त्यामागची भावना काय आहे हे तुम्हाला लवकरात लवकर समजायला पाहिजे. प्रत्येक वेळेस जे आपण बघतो तसं नसतं. यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात, इमोशनल इंटेलिजन्स. आता हा इमोशनल इंटेलिजन्स स्वतःमध्ये कसा उतरवायचा? सगळ्यात पहिले म्हणजे लगेच होकार किंवा नकार देऊच नका. साधं सुद्धा बनून राहू नका याचा अर्थ असा नाहीये की प्रामाणिकपणा सोडा, जसं मगाशी म्हटलं. याचा अर्थ असा आहे की समोरील व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीवर लगेच विश्वास ठेवून त्याला लगेच होला हो न करता, समोरच्याच्या मनाप्रमाणे कायम न चालता समोरचा व्यक्ती नक्की आपल्याला काय सांगू इच्छितोय याचा जरासा विचार करा. लगेच उत्तर द्यायला पाहिजे किंवा लगेचच निर्णय द्यायला पाहिजे असं काहीच नसतं बघा. समोरच्याने कितीही तुम्हाला आग्रह केला की आत्ताच्या आत्ता मला या गोष्टीचं उत्तर दे किंवा माझ्यासाठी हे कर किंवा मला लगेच सांग, तर असं न करता तुम्ही त्या व्यक्तीला जरासा विचार करा, विचार करून मग होकार किंवा नकार द्या. त्या गोष्टीचा पॉझिटिव्ह तसंच निगेटिव्ह परिणाम काय होईल याचा देखील पूर्णपणे विचार करा. म्हणजे घाई घाई न करता, सगळ्या गोष्टींची पडताळणी न करता कुठल्याही निर्णयाला जाऊ नका. आणि खूप वेळेला असं होतं, एखाद्याला आपण नाराज करायला नको म्हणून ती व्यक्ती सांगेल त्या सर्व गोष्टीला आपण होकार देत जातो. त्यामुळे जर खरं कधी आपल्याला जमत नसेल आणि तुम्ही नकार दिला तर समोरची व्यक्ती तुमचा नकार पचवूच शकत नाही. तसंच समोरच्याला असं वाटतं की याला काहीही सांगा हा लगेच करतो, मग या भावनेतून समोरच्या व्यक्तीला आपल्याबद्दलची किंमत देखील जराशी कमी होते. तुमचे ठरवलेले ध्येय लगेच सर्वांना कळवू नका, हे पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्या आयुष्याची ग्रोथ जी होणार आहे, तुम्ही जे निर्णय घेणार आहात, म्हणजे तुम्ही गाडी घेणार आहात, नवीन घर घेणार आहात, तुम्ही नोकरी तुम्हाला लागणार आहे, व्यवसाय बदलणार आहात की त्यामध्ये काहीतरी नवीन तुम्ही करणार आहात, जे काही निर्णय घेणार आहात ते सर्व जे काही तुमचे गोल्स आहेत, उद्दिष्ट आहेत, पूर्ण झाल्याशिवाय लगेच समोरच्याला कळू देऊ नका. कारण तुम्ही खूप साधेपणाने सांगाल, ओके, समोरची व्यक्ती आपलीच आहे, आपलं समजून त्या व्यक्तीला तुम्ही ती गोष्ट सांगता, पण ती व्यक्ती तुम्हाला तितकंच पॉझिटिव्हली घेईल असं नाही. समजा समोरच्याला तुमचं यश बघायचं नसेल तर तुम्हाला तो अप्रिशिएट करण्याऐवजी तुम्ही करत असलेली गोष्ट का करू नये याबद्दल जास्ती सांगतो आणि मग तुमचा कॉन्फिडन्स देखील कमी होतो. आपल्या कृतीमधून तुमचं जे काही मत आहे ते दर्शवा. बऱ्याचदा असं झालंय, म्हणजे आम्ही पण हे फॉलो करतो की जे काही आमचे गोल्स आहेत की बाबा घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायचं आहे, काहीतरी बिझनेसमध्ये काहीतरी चेंज आणायचा आहे, किंवा अगदी छोट्या छोट्या गोष्टी की इवन म्हणजे मुलीची कुठे ॲडमिशन घ्यायची आहे, कुठली शाळा चांगली, कुठली शाळा वाईट, छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आम्ही जोवर आम्ही त्या गोष्टी करत नाही तोवर आम्ही त्या कोणाला सांगत नाही. आम्ही म्हणजे मी आणि माझ्या नवऱ्याबद्दलचं सांगते मी, because we also truly believe की समोरच्या व्यक्तीचे तुमच्याबद्दलचे इंटेन्शन्सची गॅरंटी तुम्ही 100% घेऊच शकत नाही. ओके, तुमचे कितीही क्लोज फ्रेंड्स असू द्या, कितीही चड्डी बड्डी असू दे, म्हणजे ज्युनियर KG पासून मित्र असू दे, नाहीतर आत्ता कॉलेजचा मित्र असू दे, नाहीतर कितीही तुमची घट्ट मैत्री असू दे, you never know की त्यांच्या मनात एक्झॅक्टली काय सुरू आहे. दाखवताना सगळे छानच दाखवतात की हो, we are very happy for you, खूप चांगलं झालं, पण बॅक ऑफ the mind काय इंटेन्शन असतं, काय थोडंसं वाईट चिंतात का नाही चिंतात, we don't know. म्हणून आपण सगळ्यांवर संशय घेत बसायचा असं नाही आहे. पण माझं म्हणणं हेच आहे की जोवर तुम्ही तुमचे गोल्स अचीव्ह नाही करत तोवर कोणाला सांगूच नका. तुम्हाला जोवर एखादी गोष्ट तुम्ही केल्यावर मग सांगा, मी ही गोष्ट करणार आहे याचा आधीच जर तुम्ही ढिंडोरा पेटवलात तर कदाचित ती चांगली गोष्ट तुम्ही करणार असाल पण ती होणारच नाही, because इतके निगेटिव्ह गोष्टी होत राहतील किंवा निगेटिव्हिटीनी सराउंड सुद्धा होऊ शकता तुम्ही. I don't know की म्हणजे तुम्हाला बघा, तुम्हाला पण कधीतरी हे अनुभव आलेले असतील. तुम्हाला जर असतील असे काही अनुभव आलेले तर मला नक्की कमेंट करून कळवा की तुम्ही एखाद्या जवळच्या व्यक्तीला किंवा तुमच्या फ्रेंडना एखादी गोष्टी सांगितली की हे हे मी करणार आहे आणि नेमकं ते झालंच नाही, असं बऱ्याचदा होतं. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की असं झालेलं आहे का. बघा, आपण जे वागतो, जे करत आहोत ते दुसऱ्यांना पटत नसेल तर त्यांना एक्सप्लेनेशन न देता तुम्हाला जे हवंय ती कृती करा आणि त्या कृतीमधून तुम्ही करता किंवा बोलता ते अगदी खरं होतं आणि तेच बरोबर होतं हे समोरच्याला दर्शवा. समोरच्याला एकदा दोनदा सांगून जर त्याला तुमचं म्हणणं पटत नसेल तर उगीचच स्वतःची एनर्जी तिथे वाया घालवण्यापेक्षा तीच एनर्जी जी कृती करणार आहात त्या कृतीमध्ये लावा. ओके, तुमची प्रायोरिटी तुम्ही ठरवायची आहे, तुम्ही स्वतः ठरवायची आहे. दरवेळी समोरचा म्हणेल तसं वागायचं किंवा त्याला तुमची गरज आहे म्हणून स्वतःच्या हातचं काम सोडून त्याच्याकडे जायचं, हे करणं प्लीज टाळा. त्यामुळे समोरच्याला असं वाटतं की त्याने कधीही काहीही बोलवलं तरी तुम्ही मात्र तुमचं काम सोडून त्याचं काम करायला येणारच, त्याचं काम तुम्ही छानपैकी करून देणार असं समोरच्याचा सुद्धा समज व्हायला लागतो. दैनंदिन जीवनात बघा आपल्याला अनेक गोष्टी हव्या असतात. त्यामध्ये मुख्यतः आपले दोन प्रकारचे गोल्स अचीव्ह करण्याचा आपला प्रयत्न असतो. एक म्हणजे शॉर्ट टर्म गोल्स आणि दुसरं म्हणजे लॉंग टर्म गोल्स. त्यावर लक्ष केंद्रित करून आपलं यश तुम्ही साधण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्ट हो म्हणून आपणच केली पाहिजे असा अट्टहास करू नका. कधी कधी नाही म्हणणं सुद्धा आवश्यक आहे. लर्न टू से नो किंवा how to से नो ह्याच्यावर सुद्धा एक मस्त पुस्तक आहे, ते पण तुम्ही वाचू शकता. हे शिकल्याने तुम्ही तुमच्यासाठी महत्त्वाच्या कार्यांवर अधिक लक्ष केंद्रित करू शकता. एकदा रिसेंटली एक मी व्हिडिओ बघत होते, इलॉन मस्कच्या वाईफचा व्हिडिओ होता. सो तिने सांगितलं होतं की, आणि त्यांचा आता डिवोर्स झालेला आहे, सो ॲक्च्युली ती एक्स वाईफ आहे. सो तिने सांगितलं होतं की एक हॅबिट जी मला इलॉन मस्कची खूप आवडते, that is तो इतक्या सहजपणे नो म्हणतो. म्हणजे त्याच्या एक्स वाईफने असं सांगितलं की तो त्या त्या गोष्टींना सरळ नाही म्हणायचा ज्या गोष्टी त्याचा टाईम आणि एनर्जी घेणार आहेत आणि कुठेही ते जाणार नाही आहे. म्हणजे it is not going to make him one step closer towards his goal. Okay, त्याचं काही सक्सेसकडे किंवा गोलकडे एक पायरी पुढे तो जाणार नाही आहे, नुसतं त्याचा टाईम वाया जाणार आहे, नुसतं टाईमपास होणार आहे. तर तो सरळ अशा लोकांना नो म्हणायचा. ओके, आणि ही सर्वात बेस्ट क्वालिटी होती त्याची, म्हणजे आहे त्याची, असं त्याची एक्स वाईफ सांगत होती इंटरव्ह्यूमध्ये. सो नो म्हणणं खूप पॉवरफुल असतं. सगळ्या गोष्टींना तुम्ही हो म्हणून चालत नाही. कधी कधी मोठी उद्दिष्ट आपल्याला खूप गोंधळात टाकू शकतात, त्याऐवजी त्या उद्दिष्टांचं तुम्ही ना छोटे छोटे भाग करा आणि प्रत्येक भागांवर स्वतंत्र लक्ष केंद्रित करा. असं केल्याने तुमचं काम सोपं होईल. स्ट्रेस म्हणजे तणाव हे तुमच्या आयुष्यामध्ये येणारच आहे, हे मानवी स्वभावाचा हा भाग आहे. म्हणजे तुम्ही योग्यपणे ते जर गोष्ट हाताळली ना तर असं होणार नाही. पण स्ट्रेस हा विषय वेगळा आहे आणि खूप मोठा आहे. तुम्हाला या विषयावर वेगळा व्हिडिओ बनवून हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. That is a different concept. पण ते म्हणतात ना की अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. Failure is the first step towards success. तसंच तणावपूर्ण परिस्थितीत सुद्धा चालाख माणूस आपल्या निर्णय क्षमतेला हरवू देत नाही. तो मानसिकदृष्ट्या मजबूत राहतो आणि म्हणूनच मंडळी, यश अपयश हे जीवनामध्ये येतच असतं, पण कितीही यश मिळालं तरी आपले पाय जमिनीवर ठेवणं आणि अपयशात न खचणं हे ज्याला जमतं त्याला स्ट्रेस म्हणजे काय हे खूप चांगलं माहिती असतं. व्यवस्थितपणे गोष्टी हँडल करू शकतो तो व्यक्ती. थोडक्यात काय, तर आजच्या धावपळीच्या आणि स्पर्धात्मक जगात चालाक असणं ही काळाची गरज आहे. ओके, मात्र स्मार्टनेस आणि मूर्खपणा यातील सीमारेषा ओळखणंही तितकंच महत्त्वाचं आहे. स्मार्टनेस आणि मूर्खपणा या दोन्ही गोष्टींमध्ये असलेल्या फरकाची जाणीव आपल्याला यशस्वी होण्याच्या मार्गावर पुढे नेत असते. चालाख बनणं ही शहाणपणाची निशाणी आहे आणि आपल्या आयुष्यात यश मिळवायचं असेल तर चालाख बना, मूर्ख नाही या विचाराचं पालन करणं खूप आवश्यक आहे. म्हणजे अगदी छोटे छोटे एक्झाम्पल्स तुम्ही तुमच्या लाईफमध्ये बघू शकता. तुमचे फ्रेंड्स तुमच्याकडून काय मागतायत किंवा तुमचे फॅमिली तुमच्याकडून काय मागतीये, तुमचे रिलेटिव्स तुमच्याबद्दल काय बोलतायत आणि त्यांना काय हवंय फ्रॉम you. म्हणजे प्युअर हार्टनी तुमच्यावर कोणीतरी प्रेम करतंय का काहीतरी त्याचं इंटेन्शन आहे की तुमच्याकडून हे मिळणार म्हणून ती व्यक्ती असं करते तुमच्यासाठी, ह्या पण गोष्टी थोड्याशा ॲनालाइज करायला शिका, सिच्युएशनल ॲनालिसिस करायला शिका. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जेव्हा तुम्ही पार्टीजमध्ये जाता किंवा म्हणजे ऑफिस पार्टी असेल किंवा तुमचं तुम्ही प्रोजेक्टमध्ये असाल, मीटिंग्ज असेल किंवा तुम्ही कलिग्सबरोबर बसलाय, तुमचं काहीतरी डिस्कशन होतं आहे किंवा तुम्ही हाऊसवाईफ आहात आणि सगळ्या हाऊसवाईफबरोबर तुम्ही जेव्हा गप्पा मारताय, कुठलीही सिच्युएशन असो, तुम्ही ना थोडंसं काय करत जावा, स्वतः खूप बडबडायचं नाही, म्हणजे बडबड नाही करायची, थोडंसं जास्ती ऐका. Be a good listener. Okay, आमचा एक फ्रेंड आहे, त्या फ्रेंडची एक बेस्ट क्वालिटी असं आहे की तो सगळ्यांचं म्हणणं ना, जेव्हा बाकीचे व्यक्ती बोलत असतात तो इतकं निरखून त्यांचं बोलणं, त्यांची बॉडी लँग्वेज आणि त्या माणसाला ॲक्च्युली काय सांगायचं आहे, तो माणूस आत्ता काय विचार करतोय आणि तो माणूस जे काही सांगतोय ते त्याच्या हिताचं आहे का नाही आहे, का जस्ट फेक मारतोय, म्हणजे is the person really genuine or not, हे सगळं तो बसल्या बसल्या किंवा ग्रुपमध्ये असल्या असल्या तो ॲनालाइज करू शकतो. It is just because he is a good listener आणि ॲनालिटिकल त्याचं माइंड खूप, म्हणजे माइंड अवेअर आहे, he is a smart person. नुसतं होला हो, अरे हां हे हो, हे करू ते करू, त्याच्या मागचं खरंच रिझन काय आहे तुम्ही ॲनालिसिस केलं आहे का? जेव्हा म्हणजे नॉर्मल गप्पा पण होतात बघा, एक कोणीतरी ग्रुपमध्ये असतं जे सतत बडबड करत असतं किंवा स्वतःबद्दल सांगत असतं किंवा ब्लेम गेम की अरे मग ह्याच्यामुळेच असं झालं, त्याच्यामुळेच तसं झालं, किंवा मग निगेटिव्ह बोलत असतं, किंवा मग असं काहीतरी बोलत असतं की तुम्हाला जरा कमी लेखवायचं असतं, किंवा मग तुम्ही जर सांगितलं की मला हे काहीतरी अचीव्ह करायचं आहे तर नाही गं हे किती डिफिकल्ट आहे, त्याच्यापेक्षा हे कर ना. जेव्हा असे रँडम तुम्हाला कोणीतरी सल्ले देतं ते जरासे ॲनलाइज करा. कोणाचे पण सल्ले ऐकून तुम्ही तुमचं लाईफ डिसाईड करू नका. ओके, दुसऱ्यांचं म्हणणं तुम्ही ऐका, तुम्ही हवं तर सगळ्यांचं म्हणणं ऐकून घ्या, पण ॲनलाइज करा. होला हो लगेच करू नका आणि लगेच नाही पण म्हणू नका. त्यांना सांगा की ठीक आहे, मी विचार करून सांगते. जे काय आहे, टेक your own time. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, you have your one life. Okay, ती योलो नावाची जी कन्सेप्ट तुम्ही जर बघत असाल सोशल मीडियावर, you only live once, YOLO. Okay, तुमचं आयुष्य आहे, तुम्हाला एकदाच मिळणार आहे, तुम्हाला ते छानपणे जगायचं आहे. तुम्ही जे डिसिजन्स घेणार आहात ते फक्त आणि फक्त तुम्हाला इम्पॅक्ट करणार आहेत, आजूबाजूच्या लोकांना नाही, तुमच्या नवऱ्यालाही नाही फरक पडणार आहे, तुमच्या घरच्यांनाही फरक पडणार नाही आहे. सर्वात जास्ती तुम्ही जे काही डिसिजन घेणार आहात ते तुम्हाला सर्वात जास्ती इम्पॅक्ट करणार आहेत. नवरा आणि फॅमिलीला इम्पॅक्ट होणार आहे, बट सर्वात जास्ती you are going to be held for it किंवा you are going to go from that situation. त्याच्यामुळे जे काही तुम्ही डिसिजन्स घ्याल खूप व्यवस्थित विचार करून डिसिजन्स घ्या. लोकांवर ब्लाइंड ट्रस्ट करू नका आणि कोणीतरी तुम्हाला सतत काहीतरी नावं ठेवली आहे म्हणून डिमोटिवेट पण होऊ नका आणि प्लीज स्वतःचं आयुष्य सोशल मीडियावर कम्पेअर करू नका. या छोट्या छोट्या गोष्टी मला सांगाव्याशा वाटल्या म्हणून आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, मला हे जरूर कमेंट करून सांगा की असं काय झालेलं आहे जे तुम्ही आधीच अनाऊन्स केलं पण ती गोष्ट झाली नाही. ओके, मला जरूर जाणून घ्यायला आवडेल की कोणाकोणाला तुम्ही अनाऊन्स केलं आणि तुम्ही ती गोष्ट करू शकलात की नाही करू शकलात. नक्की मला कमेंट करून कळवा. आणि हो, जर english शिकायचं असेल, step by step lesson wise शिकायचं असेल, घर बसल्या शिकायचं असेल, मस्त मराठीमधून सोप्या भाषेतून शिकायचं असेल आणि तुमच्या सोयीनुसार, म्हणजे सॅटर्डेला शिकायचं आहे, संडेला शिकायचं आहे, तुमच्या सोयीनुसार शिकायचं असेल तर ॲप माझा डाउनलोड करायला विसरू नका. Speak english with Aishwarya नावाचं माझं ॲप आहे. कसं डाउनलोड करायचं लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. सो नक्की ॲप डाउनलोड करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep practicing English and please don't trust others blindly. Please analyze your situations. See you.